नमस् नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये सुरू तुमचं स्वागत आहे. जसं की तुम्ही बघू शकता, पीक विमा जो आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरुवात वाटपाला सुरुवात होणार आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. जर तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच आम्ही नवीन नवीन योजनाविषयी व्हिडिओ आणतो. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. भागातील अवकाळी पावसामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहे आहेत. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत हा प्रश्न हाताळण्यात आला आहे व एकवीस दिवसाच्या पावसाच्या खंडामुळे उत्पादनात मोठ घटा मोठी घट आल्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी लागत आहे. तर चला मग पाहूया. जसं की तुम्ही बघू शकता मित्रांनो, या योजनेअंतर्गत सोळा जिल्ह्यांमध्ये सुमारे सत्तावीस लाख शेतकऱ्यांना एक हजार सहाशे बावन्न कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. पीक विमा कंपन्या या रकमेच्या पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्यास तयार झालेत. मात्र काही जिल्ह्यामध्ये विमा कंपन्यांचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. त्यासाठी कृषी सचिव या कंपन्यांशी थेट बोलणी करणार आहे. तर चला मग बघूया पुढे काय आहे ते. पावसाच्या खंडामुळे आठ जिल्ह्यामध्ये पीक उत्पादनात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त घट झाली आहे. तर या नुकसानाचे सर्वेक्षण कृषी विभागाने केले होते. या सर्वेक्षणानुसार वर आधारित अर्थसहाय्य देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या प्रक्रियेमध्ये काही सुधारणा करून शेतकऱ्यांना वेळेवर मदत पोहोचण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. ते हे चालू असलेल्या खरीप हंगामात पावसाच्या खंडामुळे मोठ्या प्रमाणात झालेले पीक पीक नुकसान जलद गतीने मोजून शेतकऱ्यांना मदत देण्यास सरकार प्रयत्नशील आहे. जसं बघू शकता मित्रांनो, बुलढाणा आणि बीड, वाशिम या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या अपिलावर निर्णय घेण्यात आला आहे. बुलढाणा आणि बीड जिल्ह्यामधील नुकसानाची अधिसूचना मान्य करण्यात आली असून त्यानुसार या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम देण्यास पीक विमा कंपनीने मान्यता दिली आहे. मात्र वाशिम जिल्ह्याबाबत अद्याप संभ्रम आहे. जसं बघू शकता, बीड आणि बुलढाणा बुलढाणा जो आहे त्यामध्ये अधिसूचना निघालेली आहेत आणि ते कंपन्या जो आहेत पीक विमा त्यांनी देखील द्यायचं मान्य केले. तरी बघू शकता पुढे काय होतं आहे. प्रचंड पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यांच्या मदतीसाठी सरकार प्रयत्नशील आहे व राज्यात कोणत्या भागात किती नुकसान झाले आहे त्या संदर्भात स्थितीचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना वेळीच मदत पोहोचवण्याचे प्रयत्न सरकारकडून चालू आहेत. जसं बघू शकता तुम्ही, पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत एकूण सत्तावीस लाख शेतकऱ्यांना एक हजार तीनशे बावन्न कोटी रुपयांच्या मदतीचा निर्णय घेण्यात आला. या मदतीच्या पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्यांना अग्रिम देण्यासाठी म्हणून पीक विमा कंपन्या तयार झाल्या. ते मात्र काही जिल्ह्यामध्ये अधिक विमा कंपन्यांचा निर्णय प्रलंबित. या प्रश्नावर सरकार लक्ष देऊन शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळण्याचा प्रयत्न करताना दिसत येत आहे. जसं बघू शकता, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे सर्वेक्षण कृषी विभागाने केले. या आधारावर शेतकऱ्यांना मदत देण्याचा आराखडा तयार करण्यात आला आहे. पावसाच्या खंडामुळे अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये पीक उत्पादन पन्नास टक्क्यापेक्षा जास्त घट झाली होती. या नुकसानीची जलद गतीने मोजणी करून व शेतकऱ्यांना वेळेत मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. जसं बघू शकता तुम्ही, काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी केलेल्या अपिलावर राज्यस्तरीय निर्णय घेण्यात आला आहे व बुलढाणा आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम देण्याची रक्कम मान्यता देण्यात आली. मात्र वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपल्यावर अद्याप निर्णय झालेला नाही. या संदर्भात कृषी सचिव या कंपनीशी थेट बोलणार आहेत. जसं बघू शकतो मित्रांनो, बुलढाणा आणि बीडमधला अग्रिम पीक विमा भेटणार आहे आणि कंपन्या देखील तयार झाल्यात. मग कधीपासून वाटपाला सुरुवात होते, काय उद्यापासून वाटपाला सुरुवात होते ते आपण बघूया. उद्यापासून शक्यतो वाटपाला सुरुवात होणार आहे. जर व्हिडिओ जर आवडला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.